नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगाराच्या आपल्या वेबसाईटमध्ये आता जे मोठे बदल झालेले आहेत ऑफिसमध्ये आणि ऑनलाईनच्या पोर्टलवर सुद्धा, तर त्या अनुषंगाने आपण आता नवीन रजिस्ट्रेशन, रिन्युअल आणि क्लेमचे आपण फॉर्म भरत असताना तुम्ही पाहत असाल की बरेचसे नवीन अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र आपण आज बांधकाम कामगाराचे अपत्य किंवा त्यांची पत्नी किंवा त्यांची पती यासाठी जी ऑनलाईन क्लेम करत असतो, तर त्या क्लेमचा आपण एक डेमो तुम्हाला मी दाखवणार आहे की आपण अचूक पद्धतीने क्लेमचा फॉर्म कसा भरू शकतो. आणि जर अशा पद्धतीने मी तुम्हाला जे दाखवणार आहे तशा पद्धतीने जर तुम्ही क्लेमचा फॉर्म भरला असेल तर तुमचे क्लेम रिजेक्ट होण्याचे चान्सेस फार कमी असतील. म्हणजे मी असं म्हणणार नाही की पूर्ण तुमचे फॉर्म रिजेक्टच होणार नाहीत, कारण का प्रत्येक जिल्ह्याची जी कामाची पद्धत आहे ती वेगवेगळी आहे. मात्र जर आपल्याला तुमचे कागदपत्र आणि भरण्याची पद्धत एकदम अचूक असेल, एकदम बरोबर असेल, तर मात्र तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तुम्ही तुमच्या संबंधित जिल्ह्याच्या कामगार ऑफिसला जाऊन तुम्ही तक्रार देऊ शकता की आमचा फॉर्म रिजेक्ट का झालेला आहे. कारण का क्लेमचे फॉर्म आता सध्या त्रुटीमध्ये जे अगोदर क्लॅरिफिकेशन रिक्वायर्ड ह्या ऑप्शनमधून आपल्याला फॉर्म तो दुरुस्त करता येत होता, मात्र आता दुरुस्तीचा तो ऑप्शन उडालेला आहे. थोडी जरी चूक झाली तर तुम्हाला तो फॉर्म क्लेमचा डबल भरावा लागतो. म्हणून काळजीपूर्वक ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेत नाही, म्हणूनच तुमचे फॉर्म रिजेक्ट होतात, लक्षात घ्या. आता यामध्ये जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स काही कमी केलेले आहेत तर काही डॉक्युमेंट्स यामध्ये वाढवलेले आहेत आपण क्लेममध्ये, ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यामुळं आजच्या घडीला जे क्लेमची जे स्टेप आहेत, म्हणजे सुरुवातीला नोंदणी झाली की नोंदणी झाल्यानंतर तुमचे क्लेम अप्लाय करायचे ऑनलाईन, आणि क्लेम अप्लाय केल्यानंतर तुम्हाला एक डेट भेटेल. ती डेट भेटल्यानंतर तुम्हाला आता हे बाकीचं मी तुम्हाला सांगणार आहे, यापूर्वी आपण त्याचा व्हिडिओ बनवला होता, परंतु हा जो व्हिडिओ आहे तो अपडेट नंतरचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण क्लेम ऑनलाईन अगदी योग्य पद्धतीने कसं भरतो हे तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर दुसरा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्यामध्ये क्लेमची जी तारीख आलेली आहे ती तारीख आल्यानंतर आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा कोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे आणि ती कशा पद्धतीची त्यांची प्रोसेस आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची ते पाहणार. त्यामुळे क्लेमचे हे दोन टप्प्यामध्ये दोन व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तर चला मित्र, आपण तो व्हिडिओ पाहूया आणि जाणून घेऊया की क्लेम कशा पद्धतीने भरता येते. सुरुवातीला वेबसाईटवरून क्लेम ओपन करून घ्यायचा आहे, तुमचे रजिस्ट्रेशन नंबर टाकून ओ टी पी टाकून आपल्याला फॉर्म ओपन करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने फॉर्म ओपन झाल्यानंतर मित्र हो, तुमचे जे शैक्षणिक योजना आहे त्या शैक्षणिक योजनेला क्लिक करून करणार आता आपण शिष्यवृत्तीचा फॉर्म भरत आहोत कामगाराचा, त्यामुळे शैक्षणिक योजनेला क्लिक करून तुमचे जे शिक्षण आहे पहिली ते तुमचे post graduation P H D जे काय आहे ते शिक्षण अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या संबंधित शिक्षणानुसार तो पर्याय तुम्ही निवडू शकता. ठीक आहे. आता हे पर्याय कोणत्या शिक्षणासाठी कोणता पर्याय निवडावा यासुद्धा यावर सुद्धा आपला एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, ते तुम्ही माहितीसाठी पाहू शकता. त्यानंतर मित्र तुम्ही जेव्हा रेग्युलर फॉर्म भरत असता तसा रेग्युलर फॉर्म आता या ठिकाणी सेमच ठेवलेला आहे. यामध्ये मुलांचे नाव चूज करायचे आहे, त्यानंतर इयत्ता निवडायचे. इयत्ता निवडत असताना चालू जे शिक्षण आहे तेच निवडायचे आहे, ज्या शिक्षणाचा आपल्याला बोनाफाईड मिळालेला आहे तेच इयत्ता आपल्याला इथे निवडायचे आहे. इयत्ता निवडल्यानंतर त्या चालूच शाळेचे नाव या ठिकाणी आपल्या शाळेच्या नावामध्ये या ऑप्शनमध्ये टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच शाळेचा पूर्ण पत्ता या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचा आहे. त्यानंतर शिक्षण मंडळ जे आहे ते शिक्षण मंडळामध्ये आपलं सी बी एस ई असेल बोर्ड किंवा स्टेट बोर्ड असेल किंवा एन सी आर टी असेल, जे तुमचे शैक्षणिक बोर्ड आहे त्या शिक्षणाचा बोर्ड तुम्ही निवडू शकता. आणि उत्तीर्ण झाल्याचे वर्ष या ठिकाणी मात्र गेल्या वर्षीचा जो शिक्षण आहे त्या शिक्षणाचा वर्ष या ठिकाणी नमूद करायचा आहे. आता पहा, मागील शैक्षणिक वर्षात पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्याचे प्रमाणपत्र. आता या ठिकाणी बराच घोळ होऊ शकतो की मागील वर्षामध्ये पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्याचे प्रमाणपत्र हे गेल्या वर्षीच्याच मार्क मेमोवर असणं गरजेचं आहे सहसा, कारण मार्क मेमोमध्ये बऱ्याच उपस्थितीसाठी एक कॉलम आहे. आता तुम्हाला मी पाहू दाखवू शकतो. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मार्क मेमोवर सुद्धा उपस्थिती दिलेली आहे, परंतु काही ठिकाणी शाळेचे मुख्याध्यापक असतील, वर्ग शिक्षक असतील त्या ठिकाणी लिहित नसतील किंवा काही मार्क मेमोवर तसा उल्लेखही नसेल, तेव्हा मात्र तुम्ही पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्याचे एक प्रमाणपत्र डाउनलोड करून घ्या. आता या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, हे अशा पद्धतीचं हे डाउनलोड प्रमाणपत्र तुम्ही करू शकता आणि डाउनलोड करून याला मुख्याध्यापकाचे फिलअप करून सही शिक्का घेऊन इथे अपलोड करू शकता. आता या ठिकाणी पहा, तुम्ही मार्क मेमोवर पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असा उल्लेख केलेला आहे, त्यामुळे पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असल्याच्या ऑप्शनवर हे मार्क मेमो आपण टाकू शकता. यापूर्वी काय होतं की मागील वर्षाचं पास झालेलं प्रमाणपत्र लावा असा ऑप्शन होता, त्यामुळे आता जे आहे ते पंच्याहत्तर टक्के उपस्थितीचं प्रमाणपत्र जोडा असा ऑप्शन आहे. आता या ठिकाणी या दोन्हीपैकी एक तुम्ही निवडू शकता, लिहून अपलोड करू शकता. सर्व डॉक्युमेंट आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत अपलोड केल्यानंतर. आणि या ठिकाणी जर तुमचे ॲक्नॉलेजमेंट प्रिंटवर तारीख आली नसेल तर तुम्ही प्रोफाईलमधून ते पाहू शकता, त्याच्यावर सुद्धा आपला नवीन व्हिडिओ येणार आहे. आता अपॉइंटमेंट घेत असताना तुमची तारीख या ठिकाणी पहा, लाल जे आहे ते लाल हॉलिडे आहे, सुट्टी आहे, आणि जे पिवळे आहेत ते ऑलरेडी ब्लॉक्ड आहेत, एंगेज आहेत, म्हणून तुम्ही जे रिकामे आहेत त्याला ती तारीख तुम्ही निवडू शकता आणि फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. आता ही तारीख निवडत असताना कामगारांना समजा दुसरे काही अडचण असेल, त्या दिवशी कुठे जायचं असेल इमर्जन्सी, तर ती तारीख तुम्ही तशा पद्धतीची निवडू नका. दुसरी ज्या दिवशी तुम्ही फ्री असाल ती तारीख तुम्ही निवडू शकता, एक दोन दिवस मागं पुढं. त्यानंतर पहा, प्रिंट ॲक्नॉलेजमेंट नंबर या ठिकाणी तुम्ही ह्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमची जे ॲक्नॉलेजमेंट नंबर आहे, प्रिंट आहे, ती प्रिंट या ठिकाणी तुम्हाला दाखवते, ती प्रिंट प्रिंट काढून घ्या आणि त्या तारखेला सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन कामगार ऑफिसला आपल्याला सकाळी दहा वाजता उपस्थित राहायचं. फॉर्म भरत असताना आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुमचे अपत्य पहिले आणि दुसरे म्हणजे एक नंबरचे आणि दोन नंबरचे अपत्य असतील तरच अशा अपत्यांचे तुम्ही क्लेम करा. दुसऱ्या तिसरे आणि चौथे अपत्य असतील तर बिलकुल क्लेम करू नका. तुम्ही क्लेम केले असेल तरीसुद्धा ते क्लेम रिजेक्ट होणार. आणि त्यानंतरची गोष्ट म्हणजे त्या दोन्ही अपत्याचे नाव रेशन कार्डच्या पुस्तकावर असणं गरजेचं आहे, पुस्तकावर, ठीक आहे. आणि त्या पुस्तकावर तुमचे अपत्य एक आणि दोन असे तुमच्या नावाच्या खाली बरोबर असले तरच ते ठळक ठळक ओळखू येईल. जर तुमचे न नातू असेल किंवा तुमच्या आजोबाच्या नावानं रेशन कार्ड असेल तर ते थोडंसं किचकट होऊ शकते, तर तुम्हाला ऑफिसला जाऊन ते समजून सांगावं लागते, ठीक आहे. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.